ते कुठं दिसत नाही. हे काय घर?
जय आदिवासी मित्रांनो, मा Babu Madhe माझ्या आदिवासी बाबू चॅनलवर तुमचा सर्वांचा स्वागत आहे. आज आपण आहे ना खेकडी पकडाय पिंजरा आणलाय. पिंजरा आपण आता लावून जाणार आणि उद्या सकाळी येऊन बघणार आहे त्याच्यात किती खेकडी गुत्ता. एकच पिंजरा आणलाय. तर मित्रांनो, माझ्या चॅनलवर नवीन आहे तर चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा. हे बघा, हे पिशीत पिंजरा आहे आणि इकडून एक चिलापी आहे, चिलापी आणले, चिलापी लावायची आपल्याला पिंजरा. तर चला मग आता आपण जाऊ. आणि वाड्याचा पार कमी झालाय, म्हणजे वाहायचा बंद झालाय, त्याच्यामुळं शेवाळ आलंय हे पाण्यावर, मरणाचा शेवाळ आहे. मग खाली काय माहित खेकडी हाया का नाही बिळांमधून. तर मित्रांनो, आता आपण याच्यात लावणार आहे पिंजरा. तर आता आहे ना आपण चिलापी आहे ना पिंजऱ्याला लावून घ्याव, बांधून घ्याव आणि मग याच्यात द्याव सोडून पिंजरा. मित्रांनो बघा, हा आपला खेकडीचा पिंजरा आहे. हे इकडून असा दरवाजा आहे आणि ते तिकडून त्या बांबूच्या वेळूच्या त्या काड्या लावल्या का तिकडून खेकाडी येतात आतमध्ये. आणि इकडं आपल्याला चिलापी लावायचे हे तारलं इथं इथं आपल्याला हे तारलं, इथं चिलापी लावायचे. आणि हे बाजूला असा असं ठेवलं का इकडून खेकडी घुसत्या आणि इकडून खेकडी घुसल्या अशा का परत ह्या असा खाली पडला का त्यांना परत काही निघताय येत नाही बाहेर. तर बघू चिलापी आता आपण लावू याच्यात. ही चिलापी आपल्याला जरा फोडायची आणि मग लावायची याच्यात. तर चला आता घ्या लावून. मित्रांनो बघा, चिलापी आपली बांधून झाली पिंजऱ्यात. आता हा दरवाजा घ्या लावून आणि याला तारा चार जागी. ह्या बघा, इथे एक आहे, इथे एक, इथे एक आणि इथे एक. ह्या तारा आता फिट करून घ्यावं आपण, म्हणजे पिंजरा लावाय.
मोकळा आपण. मित्रांनो बघा दरवाजा आपण आता फिट केलाय आणि आपण आता लावू याच्यात डबकात देणार आहे सोडून. उताळच आहे त्या, त्याच्यामुळे इथंच देव सोडून. कपारी बरेच आहे ना इकडून, ह्या कपारी बऱ्याच वेळा मग इथून चांगल्या खेकडी नेल्या धरून, त्याच्यामुळं म्हणलं बघू टकून चुकारी माकारीच्या काय राहिल्या व्हाय तर त्या मिळतील आज. मित्रांनो बघा पिंजरा असा आपण लावलाय आता, आणि आता डायरेक्ट आपण उद्या सकाळी येऊन बघणार आहे याच्यात किती खेकडी गुत्त्या. आणि इकडे बघा आपण एके बाजूला आहे ना एक येल बांधलाय पिंजऱ्याला, जेणेकरून उद्या तो आपल्याला असाच उचलून घेता येईल सकाळी आणि खेकडी कुठं पळवणार नाही पिंजरा. तेवढा मोठा नाही पळवायचा, पण आपला दोरी आपला येल बांधून ठेवलाय त्याला. आणि हे बघा इथं आपण बांधून ठेवलाय तो येल वरती, नाही म्हणून अलगद बांधून ठेवलाय. मित्रांनो चला आता सकाळ सकाळ आलोय आपण. सकाळ म्हणजे सात साडेसात वाजला. तर तो पिंजरा आपण आता काढायला जाणार आहे. बघू किती त्याच्यात खेकडी अडकल्या, गेल्यानंतर मग तुम्हाला दाखवीनच. मित्रांनो बघा पिंजरा आपण काढलाय. पिंजऱ्यात चांगल्या तीन खेकडी अडकल्या, चांगल्या मटमटणल्या. तर आपला चांगला काम झालाय, मग तुम्हाला दाखवतो. येल बांधलेला आपला घामोळ्याचा येल होता इथं, ते याला ना बांधून ठेवलेला म्हणलं जेणेकरून पळवावं नाही त्यांनी. पिंजरा आपला हलवलेला बराचसा, कारण माठाणल्या खेकड्या तगड्या त्याच्यामुळं हलवणारच. हे बघा, अरे यार, तेव्हा तिकडे गेल्या तिन्ही. हा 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 इकडून इकडून नाही, हे फलट्यांच्या वर बसल्या, त्याच्यामुळे तुम्हाला कळणार नाही का म्हणल्या मठांना. तर ते आपण आता घरी गेल्यानंतरच तुम्हाला दाखवतो. मग हे बाजू ना हे चिलापी आपण आता इथंच काढून टाकू, कारण बराच वास सुटलाय त्याचा. आणि मग तुम्हाला मग दाखवतो आणि घरी गेल्यानंतर परत मग दाखवीन. हे बघा मित्रांनो, तीन खेकड्या कशा मटमाटणल्या बघा. हा तिकडे जाऊन बसल्या बरोबर. जब्बर काम झालंय आपला.
बघा आता आपण चिलापी काढले आणि आता बघा खेकडी कवांडल्या. तीनच खेकडे आपण एकदम रग्याटा यारा. आपला कालवणाचं काम एकदम जबर होणार आहे. चला मित्रांनो, पिंजरा आपण आता गाडीवरती बांधलाय आणि आता आपण निघणार आहे घरी. मित्रांनो बघा आता पिंजरा खोलून मग दाखवतो तुम्हाला किती खेकड्या
तीन.
आपलं कवांडल्या खेकड्या. आता बघा
तीन.
होतो का
What?
बघा
मोठं झालं असतील ते.
एकदम मस्त.
मित्रांनो, बघा ह्या तीन खेकडी पिंजऱ्यात अडकलेल्या आणि चांगल्या मटमाट आणल्या ह्या तिन्ही पण. तर
याचं नाव आहे नागतोडा.
नागतोडा आहे काय मग
आली आणि सारख्याच जाती ती.
थांबा आता हातात घेऊन दाखवतो. तर मित्रांनो व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि माझ्या चॅनलवर नवीन आहे तर चॅनल सबस्क्राईब करा. चला मित्रांनो, जय आदिवासी, जय जोहार. आणि खेकडी खायला या, खेकडीचा आज बिर्याणी करणार आहे.